इंस्टाग्राम, फेसबुकवर जे आपण लोकांचं परफेक्ट लाईफ बघतो ना, त्याला संपूर्ण खरं मानायचं नाही. कारण ते बघितल्यावर आपण स्वतःला आरशात बघतो, आपल्या घराकडे बघतो आणि आजवर स्वतःबद्दल, आपल्या घराबद्दल आणि घरातल्या माणसांबद्दल सुद्धा कधी न खटकलेल्या गोष्टी आपल्याला खटकायला लागतात. पण आपण हे लक्षात घेत नाही की तिथे अपलोड केलेल्या फोटोला फिल्टर लावले जातात. कायम स्वच्छ आणि परफेक्ट दिसणारं त्या फोटोंमधलं किंवा व्हिडिओमधलं घर चोवीस तास तसंच परफेक्ट राहणं शक्य नाही. आणि त्यांनी तिथे शेअर केलेले त्यांचे क्यूट फोटोज म्हणजे त्यांच्या आयुष्यातले त्यांनी टिपलेले आनंदाचे काही क्षण आहेत. ते क्षण म्हणजे त्यांचं संपूर्ण आयुष्य नाही. कुणीही असो, बाहेर जगाला दाखवताना सगळंच पॉझिटिव्ह दाखवतात. अगदी आपण सुद्धा त्याला अपवाद नाही. पण कुणीही परफेक्ट नाही आहे. कुठे ना कुठे प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी कमी आहे. त्यामुळे फेसबुक, इंस्टाग्राम किंवा अगदी यूट्यूबवर सुद्धा आपण जे बघतो ते खरं खोटं आपल्याला माहीत नाही. आपण प्रत्यक्ष त्यांचं आयुष्य बघत नाही. त्यामुळे त्याच्याशी स्वतःच्या आयुष्याची तुलना करून दुःखी व्हायचं नाही. अगदी रोजच्या आयुष्यात जरी कुणी फार स्वतःची बढाई सांगत असेल ना, तरी प्रत्यक्ष बघितल्याशिवाय ते खरं मानून निदान स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. काही लोकांना असते तशी सवय. इनफॅक्ट मी तर असं म्हणते, ज्यांना स्वतःबद्दल मनातून कमीपणा वाटत असतो असेच लोक जगाला आपलं आयुष्य फार परफेक्ट चाललंय हे दाखवायचा जास्त प्रयत्न करतात. तर त्याचा स्वतःवर परिणाम होऊन देऊ नका.